shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री विष्णवे नमः. नमस्कार मंडळी, मी pradip kulkarni. भगवान विष्णूंची अत्यंत प्रभावी सेवा व्यंकटेश स्तोत्रव्रत. आपल्या जीवनातील कुठली समस्या असू द्या, शारीरिक किंवा मानसिक रोग, आर्थिक अडचणी, कर्ज, संततीविषयक समस्या, विवाह समस्या, नोकरी व्यवसायातील अडचणी, शत्रुपीडा, कोणत्याही अडचणी किंवा संकटाचं निवारण करणारी अशी ही सेवा आहे. पंधरा ऑगस्ट रोजी जन्माष्टमी आहे. जन्माष्टमीच्या मुहूर्तावरती आपण ही सेवा सुरू करा. हे व्रत किंवा सेवा कशी करावी या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तीन रात्रींचं व्रत आपण करू शकता. प्रत्येक रात्री बारा वाजता स्नान करून एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचावं, मराठी किंवा संस्कृत, किंवा आपण सलग एकवीस दिवस रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्र पठण करू शकता, किंवा जन्माष्टमीच्या दिवशी फक्त सेवा म्हणून एक वेळा किंवा एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र मनोभावे पठण करा. भगवान श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता, म्हणून जन्माष्टमीच्या रात्री बारा नंतर भगवान विष्णूंची, भगवान श्रीकृष्णाची सेवा अवश्य करावी. व्यंकटेश स्तोत्र ही भगवान विष्णूंची अत्युच्च सेवा मानली जाते. त्यामुळं ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा अवश्य करा. आपल्याला व्रत जर सुरू करायचं असेल, मनात इच्छा असेल की व्यंकटेश स्तोत्राची व्रत उपासना आपल्याला करायची आहे, सुरू करायची आहे, जन्माष्टमीच्या मुहूर्तावरती आपण ही सेवा सुरू करा. भगवान श्रीकृष्णांच्या आशीर्वादानं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात. shri swami samarth.